आज राहुरी येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आज. तरी ह्या मुरदाड प्रशासनाला का जेणेकरून आज जे वंचित समूह आहे या समूहातील घटकांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अहोरात्रपणे काम करत आहे आणि ते काम करताना असेही अनुभव बघायला भेटत आहे का इथं खाजगी सावकारकीने फार पेव फुटलं आहे. या जिल्ह्यातच, पूर्ण जिल्ह्यात खाजगी सावकारकीचं पेव फुटलं आहे. जरी महाराष्ट्र शासनाचा आदेश होता खाजगी सावकारकी बंद, पण ही कुठेही बंद झालेली दिसत नाही. राजकीय पुढाऱ्यांच्या हस्तक हे बिनबोभाटपणे ही खाजगी सावकारीपणे की करतायत. त्यांना कुणीही लगाम घालण्याचं काम कुणी करत करताना दिसत नाही आणि त्यांना लगामही कसं लागणार का का हे लोकांचे राजकीय पाठबळ दंडेलशाही राजकारणी लोकांचे हात असल्यामुळं यांच्यावर कारवाई होणं होत नाही. तरी राहुरी तालुक्यात आज वंचित बहुजन आघाडीने आवाज उठवण्याचा प्रयत्न केला का संदीप कदम हा युवक ह्या खाजगी सावकारकीच्या याच्यात गुरफटून आज आत्महत्या का करत होता, तर तो दैवनशिबाने वाचला. तर त्या आत्महत्या करण्यामागील कारणंही तितकेच भयानक एक का त्यांनी काहीतरी सहा सात लाख रुपये दोन हजार चौदा सोळा या साली घेतलेले आहेत. त्या सहा सात लाख रुपयाचे आज दोन हजार बावीस साली साठ लाख रुपयाचं तरतूद अशी नोंद दिसते इथे. आणि ते करत असताना त्यांनी वेळोवेळी त्याच्या आईने डी डी आर अहमदनगर इथेही तक्रार दाखल केलेली दोन हजार एकवीसला,
तीन मार्च दोन हजार.
तीन मार्च तेवीस तीन दोन हजार एकवीसला ही तक्रार दाखल केलेली. तरी डी डी आरचे अधिकारी सहाय्यक निबंधक यांना काही आदेश न देता न करता, सहाय्यक निबंधकांनी काही कारवाई न करता आज ते गुलदस्त्यात पडलेलं प्रकरण आहे. आणि या प्रकरणात इथं जर न्याय भेटत नसेल तर हा न्याय मागायचा कोणाकडे? आज ए आर झाले, डी डी आर झाले आणि राहिला पोलीस खात्यासंबंधित प्रश्न, तर प्रथम दर्शनी बघता तर आज पोलीस स्टेशन मा मार्फत तीनशे सहा पाचशे अकराप्रमाणे प्रथम गुन्हा दाखल व्हायला हवा होता. तो कोणत्याही स्वरूपात तो गुन्हा दाखल होत नाही आणि झाला नाही. तर वंचित बहुजन आघाडीचा आज तिसरा दिवस एका आमरण उपोषण ह्या प्र प्रकरणासाठी करत आहे. जर आता हा जर न्याय भेटला नाही आणि ह्या कार्यकर्त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचे राहते राहुरी तालुका अध्यक्ष अनिल भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज हे सर्व कार्यकर्ते इथं उपोषणास बसलेले आहे न्याय मागण्यासाठी, तरीही कोणी त्यांना न्याय देत नाही. हा जर न्याय जर भेटला नाही आणि यांच्या प्रकृतीला जर काही त्रास झाला तर वंचित बहुजन आघाडी पूर्ण जिल्हाभर हे आंदोलन.